महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सुरेखा अनिल निघोट, महिला आघाडी संघटिका, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, आंबेगाव तालुका. अखंड महाराष्ट्राचे कैवारी आणि महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तमाम शिवसैनिकांच्या वतीने व त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोरोना काळात देशात पाचव्या क्रमांकाचे आदर्श मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राची सेवा करण्याचे काम साहेबांनी केले. महाराष्ट्रातील अन्नदात्याचे म्हणजे शेतकऱ्याचेच कर्जमुक्त करण्याचे कामही साहेबांनी केलं. अशा संवेदनशील कर्तृत्ववान आमच्या कुटुंब प्रमुख आणि पक्षप्रमुख उद्धव साहेब यांना आम्हाला पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विजा विराजमान करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक सज्ज आहोत. आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी आजच्या वाढदिवसानिमित्त आंबेगाव तालुक्यातील तमाम शिवसैनिकांना कोणत्याही एका निष्ठावान शिवसैनिक, कट्टर शिवसैनिकास आपल्या शिवसेनेच्या मशाल चिन्हावर लढवण्याची संधी द्यावी, अशीच वाढदिवसानिमित्त आम्हा शिवसैनिकांना भेट द्यावी अशी अपेक्षा. आणि पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना निरोगी आणि दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. जय महाराष्ट्र.